नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थी संघटनांनी तीव्र आंदोलन केले. दिव्यांग विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळावे यासाठी आंदोलनातील विद्यार्थी आक्रमक झालेले त्यावेळी पाहायला मिळाले. तसेच सर्वच गरजू विद्यार्थ्यांना विशेषतः मुलींना वसतिगृह मिळालेच पाहिजे. वसतिगृह प्रवेशाची प्रक्रिया पारदर्शक व तत्पर करावी. वाढते कोर्सेस व विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन नवीन वसतिगृह लवकर बांधावे. दुबार पदव्युत्तर शिक्षणासाठी वसतिगृह न देण्याचे धोरण रद्द करावे अशा अनेक मागण्यांसाठी मोठ्या संख्येने विद्यार्थी घोषणा देत यावेळेस आक्रमक झाले होते. पण पोलिसांनी गेटवरच विद्यार्थ्यांना अडवले. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी देत आंदोलन अजून तीव्र केले.
अरे कुलगुरु, तुम एक काम करो, मित्र हो, आज जो आपला संघर्ष चालू आहे हॉस्टेल मिळण्यासाठी, हा संघर्ष आपल्या बहुजनांना नवा नाही आहे. इथल्या व्यवस्थेनं आपल्याला कायम दुर्लक्षित ठेवलेला आहे. आजही आपल्यावर आपल्या हक्क मागण्याची वेळ येते, यासारखी वाईट बाब असू शकत नाही. आपण जे टॅक्सेस भरतो त्या टॅक्सेस मध्ये या इमारती उभा राहिले. इथली जमीन, इथली माती, इथली झाडं हे सगळे आपले आहेत. आपल्या जमिनीवर, आपल्या झाडांवर, आपल्या ह्याच्यावर या इमारती उभा राहिलेल्या आहेत. तरी पण आपले हक्क आपल्याला झगडून मागावे लागतात. यासाठी यासारखी दुर्दैवी बाब नाहीये. दोन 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 कोटीची लाइटिंग इथले कुलगुरू त्यांच्या या विद्यापीठाच्या इमारतीला करतात. अरे दोन दोन कोटीची लाइटिंग ही आमच्या कष्टातून, आमच्या रक्तातून, आमच्या घामातून मिळवलेल्या पैशातून तुम्ही करत आहात. दरवर्षी दरवर्षी नवीन रोड बांधले जातात, त्यांचा रोड मधनं यांना मलई खायला मिळते ना. पण इथला विद्यार्थी ज्यावेळी तीस चाळीस टक्के विद्यार्थी इथलं विद्यापीठ सोडून जातात, त्याची काळजी इथल्या प्रशासनाला नाही. आमचा इथल्या संपूर्ण व्यवस्थेला हा प्रश्न आहे. जर तुम्ही आमचे हक्क आम्हाला मागून देत नसाल तर ते हिसकावून घेण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही ते देत नसाल तर आम्ही शंभर टक्के ते हिसकावून घेऊ. आज या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला हा मी इशारा देत आहोत की आज जे आम्ही आलो आहोत ते फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलो आहोत. जर इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हॉस्टेल मिळालं नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही पूर्ण विद्यापीठ बंद पाडू.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.